करते.
मी स्वतः करते, कारण मेकअप दादांना सकाळी सगळ्यांनाच रेडी करायचं असतं.
हं.
सो अशा वेळेला असं होतं की जर कंटिन्यू मेकअप करणारा एकच माणूस, एकाचाच हात जर नसेल तर प्रत्येकाला रोज वेगवेगळा टोन सांगावा लागतो, कारण त्यांना त्याला कळतं एक पाच सहा वेळा मेकअप केल्यानंतर की हा टोन आहे यांचा.
हं. हं. राइट.
नाहीतर मग तुम्ही कधी लाल दिसता, कधी पिवळे दिसता, असं होऊन जातं.
हेवी होतं. हां.
सो त्याच्यामुळे I prefer की मी माझा माझा मेकअप करते.
हं.
त्याच्यामुळे काही फार असं नाहीये, जे बेसिक मेकअपचे जे आपले असतात त्याच गोष्टी आहेत. म्हणजे ऑफकोर्स कन्सिलर आहे, हे कन्सिलर जे मी वापरते, हा ऑरेंज करेक्टर आहे आणि हा एक कन्सिलर आहे.
ओके. हं. हं. ओके. ओके.
सो ते एक गोष्ट आहे. प्लस हे तर तुला सगळीकडेच सापडेल क्रायलॉनचं, म्हणजे दुसरं कोणतंही ब्रँडचं काही लावलं नाही, हे दोन लावले तरी तुम्ही सॉर्टेड होता.
अर्थात. हं. स्टिक्स आहेत. हं. हं.
सो ह्या गोष्टी आहेत. त्याच्यानंतर अगदीच म्हणजे मी थोडं तो क्रायलॉनचा एक हलका बेस आणि फाउंडेशन असं मिक्स करून लावते.
Okay.
So this is the foundation जे मी यूज करते. आज बरीच वर्ष झाली मी हा यूज करते आणि हा माझ्या करेक्ट टोनचा, करेक्ट ब्लेंड होणारा असा फाउंडेशन आहे.
ओके.
हा मला माझ्या मेकअप आर्टिस्टने दिलेला फाउंडेशन आहे की जर कधी तुम्हाला अगदीच नाही यूज करावं तर कधी हा कधी लावा.
हं. ओके. हं.
सो त्यांनी मला हा गिफ्ट केलेला आहे.
ओके.
सो त्याच्यानंतर हे एक ब्लशर आहे जे लिक्विड ब्लश आहे.
वॉव!
सो हे म्हणजे टिंट आहे, सो ते मी चिकला सुद्धा लावते, लिपस्टिकला पण कधी अगदीच नॅचरल काही करायचं असेल तर तसं काहीतरी लावते.
अच्छा. ओके. हं.
म्हणजे अगदीच आपण नाईटचा काही सीन वगैरे असेल तर it goes with it.
okay. Okay.
आणि त्याच्यानंतर हे मेकअप फिक्सर आहे जे
पण हे डेली यूज करते मेकअप फिक्सर?
डेली यूज करते, हे डेली यूज करते.
ओके.
मेकअप करताना सुद्धा यूज करते, मेकअपच्या आधी सुद्धा थोडासा स्प्रे करते.
हं.
So it is like stay all day.
Okay. Cool.
So ते ब्लेंड करायला खूप इझी पडतं.
हं.
लेटली मी यूज करायला लागले ते हे ॲम्ब्रोलिसचं हे फेस मिस्ट आहे.
ओह! अच्छा.
सो जर बाहेरनं आले समज मी सीन करून आले आणि अगदीच असं कधी कधी डिहायड्रेटेड वाटतं, आपला चेहरा सुद्धा होतो, सो ते जरा स्प्रे केलं सॉर्टेड होऊन जातं, हायड्रेशन मिळतं.
हं. हं. ओके. हं. कूल. ओके.
त्याच्यानंतर म्हणशील तर हे जे काही बेसिक ही लूज पावडर आहे हुदाची, ही यूज करते मी.
बरोबर, तू पण कॉम्पॅक्टच्या ऐवजी लूज पावडर प्रिफर करते?
लूज पावडर प्रेफर करते. कॉम्पॅक्ट पण आहे, पण कॉम्पॅक्ट तो सेटवर ठेवते, लूज पावडर सेटवर ठेवत नाही, कारण ती ना पटकन सेटल नाही झाली तर ती केकी वाटू शकतं आणि खूप उगाच ब्राईट वाटतं, सो ते नाहीये.
हं. हं. बरोबर. हं.
त्याच्यानंतर बॉबी ब्राऊनचं एक कॉम्पॅक्ट आहे आणि हायलायटर आहे आणि कॉम्पॅक्ट आहे.
हं.
पण हायलायटर मी युजली स्क्रीनला वापरत नाही, म्हणजे डेली सोपला वापरत नाही, कारण लाईट्स वगैरे असल्यामुळे तो शाईन होतो आणि मग डीओपी म्हणतात की मॅम उसको डॅप करो, मग कायच उपयोग आहे त्याचा लावून.
ओके.
सो ते न लावता जितकं आपण स्ट्रोब क्रीम वगैरे लावून जितकं त्याला नॅचरल जो ग्लो येतो तोच येतो.
<laughs> ओके. हं.
बाकी असं काही खूप असं वेगळं काही नाहीये.
हं.
प्लस आय शॅडो पॅलेट आहे ही, ही म्हणजे मल्टी
Okay, wow.
Use होते आणि ही बरीच यूज झालेली आहे माझी.
ओके. पण ही ग्लिटर स्पेशल आहे और कशी आहे तुझी?
सो अजून हा ग्लिटर, हा म्हणजे अगदीच मला कधी वाटलं तर मी ते यूज करते.
हम्म.
अजून म्हणजे सगळेच ट्राय करून झालेत माझे की हा कसा दिसतो, हा कसा दिसतो वगैरे.
ओके.
सो पण बेसिकली रोजच्या ह्याला मी मोस्टली हा आणि हे दोन यूज करते आणि हा एक असतो कटिंगसाठीचा.
ओके. हम्म.
बाकी असे काही अजून तसे ट्रायआउट केलेले नाही, हा नाही ट्राय केलेला आहे अजून, अजून बाकी आहेत सगळे ट्राय करायचे बरेच असे.
ओके ओके
बट हे दोन हे दोन तर रोजचे यूज करतेच मी.
रोजचे आहेत. ओके.
सो या बाकी असं म्हणजे आजच्या मेकअपमध्ये सुद्धा this is the high eye shadow जे मी यूज केलेलं आहे.
ओके.
सो या
आणि मेन तर असतात आता आपले मेकअपचे ब्रश. सो मेकअपचे ब्रश खूप इम्पॉर्टंट असतात, कारण काही जण स्पॉन्ज वापरतात, काही ब्रश नाही करतात, काही अगदी हाताने, आपल्या हाताच्या बोटाने.
हो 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 हो
तू काय प्रेफर करतेस आणि अर्थात त्याची काळजी कशी घेतेस?
एक हे ब्रश क्लीनर असतं.
हम्म.
सो ते रोज brush clean Daily clean होतं, कारण आज आता दिवसभर ह्याच्यामध्ये ते पार्टिकल फाउंडेशनचं आणि ह्याचं सगळं असणार आहे ह्याच्यामध्ये.
daily. ओके.
सो ते रोज क्लीन करणं फार गरजेचं आहे, नाहीतर ते जर ते क्लीन नसेल तर तुमच्या चेहऱ्यावर रॅशेस येऊ शकतात.
हम्म.
आणि माझं खूप सेन्सिटिव्ह स्किन आहे, त्याच्यामुळे ते रोज क्लीन करतो.
ओके.
माझा बिचारा राजू जो आहे, तो राजू जो मेरा बंदा आहे वो तो सकाळी आल्यानंतर तो सगळं हे सेट करून ठेवतो, क्लीन करून ठेवतो.
हम्म. <laughs> क्लीन करतो.
So मी ब्युटी ब्लेंडर सुद्धा वापरते आणि हेही वापरते, कारण काय होतं ब्रशने तुम्ही ब्लेंड करता, मेकअप फिक्सर त्याच्यावरती मारायचं, ब्लेंड करायचं, पण काही काही ब्रशचे स्ट्रोक राहतात चेहऱ्यावर, तो इव्हन दिसत नाही.
okay. एक्झॅक्टली. हम्म. ओके.
त्याच्यासाठी मग ब्युटी ब्लेंडरने तुम्हाला थोडासा सेटल केला, ब्लेंड केलं की तर मग इव्हन दिसते स्किन.
हम्म.
नाहीतर कधी कधी इथे एक लाईन इथे एक लाईन होते ना, सो ती ब्रशमुळे जी आलेली असते ती इव्हन आउट होण्यासाठी ब्युटी ब्लेंडर वापरते.
ओके. राईट. ओके.
बाकी तर हा एक मला वाटतं आता हा सगळ्याच मुलींकडे तुम्हाला सापडेल, हा अगदीच म्हणजे खूप युजफुल आहे.
हो. हम्म.
हा इथे पावडरसाठी आता प्रत्येकजण प्रत्येक गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीने वापरतं, पण मी ज्या पद्धतीने वापरते, मी हा ठेवलाय ब्लशसाठी, लिक्विड ब्लश वापरायला, हा कधी पावडर वाईप अप करण्यासाठी, हा जो आहे हा कटिंगसाठी, आय शॅडोच्या कटिंगसाठी ठेवलेला आहे.
हम्म. हम्म. ओ अच्छा.
सो प्रत्येकजण त्यांच्या कन्व्हिनियंट हिशोबाने वापरतो. हा परत आय शॅडो ब्लेंडिंगसाठी मी ठेवलेला आहे.
अरे वा.
म्हणजे काही काही जणी हा कन्सिलर म्हणून पण वापरतात किंवा हा वापरतात.
Yes yes.
मी तो न वापरता मी त्याला आय शॅडोसाठी ठेवून दिलेला आहे.
Wow.
So तसं आहे. आणि हँडी आहे, म्हणजे मला जर इथे जायचं असेल इव्हेंटसाठी वगैरे तर त्यावेळेला मी हा एक ब्रश टाकला पाऊचमध्ये, सॉर्टेड होऊन जातं.
हम्म. हम्म. Wow.
एवढे ब्रश कॅरी करायची गरज लागत नाही. ते आहे.
Right, so मल्टीपर्पज आहे तो.
हा हा एक कन्सिलर ब्रश आहे जो मेकअप पाऊचमध्ये पण असतो सेटवरती, आय डॅप करायला, I under eye वगैरे काय.
हम्म.
आणि हा एक पावडर पफ ब्रश आहे, तो पण सेटवर असतो.
ओके.
सो फाउंडेशन ह्याच्यातलं कॉम्पॅक्टमधलं काही वापरायचं असेल तर फक्त थोडा डॅप केला, I under eye cover केल्यानंतर वापरला की झालं. हा ब्लशचा आहे ब्रश ऑफकोर्स.
कूल.
बाकी आय शॅडो साठीचे वेगवेगळे ठेवलेले आहेत, अं, कारण मग एकच आय शॅडोचा इथले इथे तिथे लागू नये म्हणून.
हां.
हा मी आयब्रोच्या खाली आपण जे अं, करतो त्याच्यासाठी मी हा हायलायटर साठीचा ठेवलेला आहे.
हं. हं.
त्यानंतर हा एक आहे ब्रश जो अगेन आयशॅडो ब्रशच आहे. सो आयशॅडो ब्रश मी दोन तीन असे ठेवलेले आहेत कटिंगसाठी.
हं. ते कटिंगसाठी आणि या गोष्टीसाठी लागतात.
हा, म्हणजे अ, एक आपण कलर घेतलाय तो सगळीकडे लागू नये म्हणून वेगवेगळे ठेवलेले आहेत.
हं. राइट.
सो असे हँडी ठेवलेले आहेत.
हं. पण आय शॅडोही तू स्वतःची स्वतः करते?
हो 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 हो.
Okay, okay.
कारण मेकअप आर्टिस्टच्या हातात जेव्हा माझा चेहरा जातो तेव्हा मी बाकी तर बेस जसा असतो तसाच असतो. म- मला डोळे त- त्याने कसे केले त्याच्यावरनं मला कळतं की उद्या मी ह्याच्याकडे <laughs> मेकअपसाठी बसणार आहे की नाही.
<laughs> Right, okay.
Plus ही एक आयलायनरची एक अ, म्हणजे पेन आहे हा.
ओके.
सो विंग आयलायनर करायचं असेल जसं आता मी केलंय, सो त्यासाठी हा खूप अ, मस्त आहे.
केलंयस. हां.
एक स्ट्रोक नाही, ब्लॅक आहे हे.
पण ते ब्राउनिश आहे ऑर ब्लॅक? ओके.
अ, त्याच्यावरती मी ब्राऊन पावडरने थोडंसं हे करते, फिल करते, सो that ते अजून जरा ब्लेंडेड दिसतात.
ओके. छान दिसतंय. हं.
So this is something good, कारण कधी कधी आपण जेव्हा ब्रशने करतो तेव्हा ते नीट विंग येत नाही.
हां.
सो ते ह्याच्याने जरा एक मार्किंग करून घेते आणि त्याच्यानंतर मग त्याच्यावरती तशा पद्धतीने असा आहे.
वॉव!
हा छोटू ब्रश जो आहे हा पाऊच मेकअप पाऊच मध्ये जातो, सो That एवढा मोठा ब्रश पाऊच मध्ये ठेवायची गरज लागत नाही.
वॉव! ओके.
पण बेसिकली हे काहीच वापरत नाही मी सेटवर.
सेटवर. हं.
सेटवर फक्त मलमल आणि अ, अगदीच डॅप करायचं असेल तर तो पण पफ माझा टिश्यू मध्ये असतो, त्याने फक्त ऑइल टिपणं एवढंच असतं.
पफ. हं. हं.
ह्यातलं काहीच सेटवर वापरत नाही.
सेटवर नाही.
आत्ता जो मेकअप हा आत्ता जो मेकअप इथे होतो त्याच्यानंतर मी जी काही रेडी होऊन जाते, so that's the sorted makeup.
हे फक्त इथे मेन मेकअप करण्यासाठी. हं.
Me परत टचअप करायला येत नाही.
okay. ओके. कूल.
सो ज्याच्या त्याच्यामुळे पण मी साडेआठच्या कॉल टाईमला आठ वाजता येते, सो दॅट मला माझा माझा एक अर्धा तास वेळ मिळतो प्रॉपर छान शांतपणे मेकअप करण्याचा.
हं. हं. हं.
सो ते तेवढंच मी आतापर्यंत पाळत आलेले आहे.
पाळते. हं. अर्थात आणि ते खूप छान आहे. तर तुम्हाला खूप साऱ्या टिप्सही मिळाल्या असतील प्रत्येक वेळा.
<laughs>
अर्थात आपण काही वेळेला कन्फ्यूज असतो, हे यूज करू तर अर्थात प्रत्येकाच्या स्किनवर असतं, पण तुम्हाला भरपूर ऑप्शन्स यानुसार समजू शकतात की तुम्ही कुठला ट्रायआउट करू शकता.
करेक्ट. येस.